Hi friends, welcome to back my channel. मी आहे सोनाली आणि आज मी कोथिंबीरची सुकी अशी पीठ पेरून भाजी करणार आहे. त्यासाठी मी कोथिंबीर सर्वप्रथम स्वच्छ पाण्याने धुवून निवडून घेतलेली आहे. त्यानंतर बारीक 2 कांदे चिरलेले आहेत, लसणाच्या 4 ते 5 पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता या पद्धतीने अशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. तसेच त्यासाठी हळद, जिरं, हिरवी मिरची हे सगळं मी मिक्सरवर बारीक वाटून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता प्रिपेरेशन करून ठेवलेलं आहे मी सगळं. या पद्धतीने बारीक कांदा चिरून घेतला आहे. तसंच 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. चिरून घेतलेली कोथिंबीर आहे, हे तुम्ही पाहू शकता कशी व्यवस्थित अशी बारीक चिरून घेतली आहे. कोथिंबीर चिरून झाल्यानंतर एक पॅन घ्यायचा आहे. त्या पॅनमध्ये 2 चम्मच तेल टाकलेलं आहे, 2 ते 3 चम्मच टाकलं तरी चालेल. नंतर लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकलेल्या आहेत, जिरं टाकलेलं आहे. आधी तेल गरम होऊन द्यायचं आहे, नंतर हे टाकायचं आहे तेलामध्ये. हळद टाकलेली आहे, हिरवी मिरची जी आपण बारीक वाटून घेतली होती मिक्सरवर 1 ते 1.5 चम्मच टाकलेला आहे. नंतर हे तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. तसंच यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकला आहे. कांदासुद्धा असा तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे, त्याला ब्राऊन कलर असा येऊन द्यायचा. ही भाजी करण्यासाठी मी कोथिंबीरची एक गड्डी घेतलेली आहे. एक गड्डीची भाजी साधारण 3 ते 4 लोकांना भाजी पुरते ही. कांदा असा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा आपला परतून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. जिरं पण बऱ्यापैकी चांगलं तडतडून झालेलं आहे कांदा परततानीच. यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे मी पॅनमध्ये.
ही कोथिंबीर साधारण 2 मिनटं अशी वाफेवर शिजून घ्यायची आहे. साधारण 3 ते 4 सेकंदांनी असं चम्मचनी हलवून घ्यायची आहे. त्यामध्ये पाणी टाकायची काहीच गरज नाही आहे. ऑलरेडी ती कोथिंबीर धुतल्यामुळे तिला थोडंसं पाणी आहेच. ही भाजी सुकी असल्यामुळे इथे पाण्याची गरज नाही आपल्याला. तुम्ही पाहू शकता अशी तेलाच्या वाफेवर चांगली वाफून घ्यायची आहे भाजी. त्यानंतर चवीनुसार थोडं मीठ टाकायचं आहे. ही भाजी करताना माझ्याकडून थोडी जास्तच खारट झाली, त्यामुळे लक्ष देऊन थोडंसं मीठ टाका. 2 ते 3 मिनिट असंच वाफेवर बेसन पीठ टाकून सुद्धा चांगलं परतून घ्यायचं व्यवस्थित. कोथिंबीरमध्ये असं मिक्स झालं पाहिजे.